तिथनंच बोल, तिथनंच उभा राहून बोल.
रेजेत नाही. आपल्या इंदापूर तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय हर्षवर्धन इथं मी येण्याचं कारण जरा वेगळं आहे. मी इंदापूरवरून आलेलो आहे. भाऊ फक्त हात जोडून विनंती आहे, बावीस खरंच पाण्याचा प्रश्न सोडवा. इतकी बिकट परिस्थिती आहे, आम्हाला प्यायला पाणी राहत नाही. त्या काळात बेडकं ओरडत होती, तुम्हाला माहित नसेल, चोपन्न फाट्याला आम्ही इतके आंदोलन करून कंटाळलो. आम्ही का भावनिक होतोय? आमच्या काही चुका झाल्या. दहा वर्षात भाऊ आम्हाला प्यायला पाणी राहिलं नाही. आज मी प्रपंच सांभाळतो, तरी पण शेतीला पाणी आलं नाही तर प्यायला पाणी राहत नाही आम्हाला भाऊ. फक्त तुमच्या काळात जेवढं पाणी येत होतं तेवढं पाणी जरी आलं ना भाऊ, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ. फक्त तेवढा आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा भाऊ. आणि काही वैयक्तिक आमची कामं आहेत ते फक्त काल मला निर्वांगीला येता आलं नाही म्हणून मी आज इकडं आलो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, तालुक्याचं राजकारण जे काय असेल मी कधी भाग घेत नाही आणि घेतला तरी आमचा भाऊचा जास्त काही संपर्क नव्हता, जास्त मी काही येत नव्हतो. पण तुम्ही दुसऱ्या गोष्टी बघा, आज आपल्या इंदापूर तालुक्यात पंचतारांकित एम I D C कुणी आणलेले? आज निराभीमा असू द्या, कर्मयोगी असू द्या, दूधगंगा असू द्या, त्याच्या माध्यमातून शेकडो हजार लोकांचा रोजगार मिळालेले आहे. ते दुर्लक्ष करून चालेल. आज काही लोकांनी काही वेगळेच गणित होत आहेत, वेगळं काही होईल, फक्त भाऊ नसल्यामुळे आम्हाला जी मोठी किंमत मोजावी लागलेली आहे. आमच्या काही चुका झाल्यात किंवा सगळ्याच तालुक्याकडून काही चुका झाल्यात, ती चूक ह्या वेळेस होऊन द्यायची नाही. निवडणुकीत वेगळं काय होईल काय होईल आपल्याला काही देणं घेणं नाही. आपण आपला परपंच बघा. आज मी माझा परपंच बघतो, पाणी नाही आलं तर आमचा परपंच चालत नाही. आज निरा नदीला एकही नवीन बंधारा झाला नाही किंवा आहे ते बंधारे लिकेज झालेले आहेत, ते त्याचीही दुरुस्ती झाली नाही. बरीच भर म्हणजे भाऊ आपल्या निरा देवघरचं पाणी गेलेलं आहे. आणि मला खात्री आहे की पाणी फक्त भाऊच आणू शकताय. आणि आपल्या इंदापूर एम I D सीत अनेक चांगल्या कंपन्या आणि तरुणांना रोजगार देण्याचं कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता, जाती धर्माचं राजकारण न करता सर्वांना समोर समोर घेऊन जाणार नेतृत्व माझे भाऊ आहे. फक्त भाऊंनी ह्यावेळेस उभं राहावं एवढीच आमची अपेक्षा आहे. बाकी काय करायचं ते आम्ही तरुण पिढी करू. आणि भाऊ पाण्याचा प्रश्न फक्त आमचा सोडवा एवढीच अपेक्षा आहे.
कोणाला बोलायचं असेल तर घ्या तिथं माईक.
आमचे सर्वांचे नेते हर्षवर्धन पाटील साहेब, आज आपण इथं सर्व लढण्यासाठी आलो की पळसदेव भिजवडी गणातून सर्व कार्यकर्ते, आपल्याला सगळ्याला जी काय परिस्थिती आपल्या दहा वर्षात आपल्या ज्या ज्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला त्याच्यात आपण सगळेजण आहोत. आपण कुठल्या फेजमधून दहा वर्षातून गेलो, कसा कसा त्रास आपल्याला इथं झाला हे सगळ्यांना माहिती. आता कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांनी सांगितलं की आपण प्रामाणिकपणे लोकसभेला काम केलं. दोन वेळेस असंच होतं, आपण प्रत्येक वेळेस लोकसभेला काम करतोय, विधानसभेला वेळेस आपल्याला अडचणी येतात. पण भाऊ आता आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, पक्षाने तिकीट दिलं तरी चालतंय, नाही दिली तरी चालतंय, पण आपल्याला विधानसभा ही लढवायचीच आहे. वाटचाल ते झालं तरी चालेल, एकदा आपल्याला ही विधानसभा लढवायची काही जरी झालं तरी, आणि आमची सगळ्यांची तशी तयारी आहे, काही झालं तरी तुम्ही विधानसभा लढवावी अशी आमची अपेक्षा आहे. दिलं पक्षाने ठीक आहे, नाही दिलं अपक्ष, या दोन्ही भूमिकेमधून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, एवढं बोलून मी थांबतो.
कोणाला बोलायचं आहे का? बघू, बोला बोला.
नमस्कार. आजच्या जनता दरबारला आपण सर्वजण उपस्थित. आवाज येतो का? हॅलो. आजच्या जनता दरबार उपस्थित राहिला भाऊ, आपल्याला प्रामुख्याने एक मुद्दा सांगायचा आहे. पळसदेव हे स्थलांतरित गाव आहे. सध्या आमच्या पळसदेव पंचकृषीमध्ये सर्वात जास्त गाजणारा मुद्दा जो आहे तो फॉरेस्टचा आहे. सध्या विभक्त कुटुंब पद्धती वाढत गेल्या, लोकसंख्या वाढत गेली, लोकांचे प्लॉट कमी पडत पडत आहेत. लोकांना फॉरेस्टमध्ये राहण्यासाठी थोडंफार अतिक्रमण करावं लागते. पण ज्या मूळ भूमिपुत्रांनी उजनीमध्ये आपल्या जमिनींचं योगदान दिलं, हजारो एकर जमीन पळसदेव पंचकृषीतील या उजनीच्या पाण्यासाठी गेलेली आहे. परंतु आज पंचकृषीतील लोकांवरती राहण्यासाठी किंवा छोट्या छोट्या काही गोटे असतील किंवा प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं एक घर असावं, परंतु इथलं राजकारण लोक असतात, अधिकारी लोकांना वेगवेगळ्या आपण यावर आमचा फॉरेस्टचा मार्गी लावावा विनंती करतो. धन्यवाद. साहेब, सध्या तालुक्यामध्ये विकास आघाडी शाखेचं उद्घाटन जवळजवळ आता अजूनही शा शाखेचं काम चालू आहे. तारखेला साहेबांचा वाढदिवस आहे, तोपर्यंत शंभर चालू आहे. तरी मी आपल्या सर्वांनी शाखेमध्ये सर्वांनी जास्त.